आपण रात्रीचे झोपलेले असताना अचानक पायामध्ये गोळा येतो आणि त्या वेदना कधीकधी सहन न होण्यासारख्या असतात. आपण पाय चोळण्याचा, पोटऱ्या चोळण्याचा प्रयत्न करतो, पण त्या वेदना काही थांबत नाहीत. कधीकधी गाडी चालवताना, व्यायाम करताना, अगदी चालताना सुद्धा पायाला गोळा येतो. आता गोळा येणे हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणालाही होऊ शकतं. गोळा येणे म्हणजे आपलं शरीर किंवा आपले स्नायू आपल्याला सांगत असतात की शरीरामध्ये निर्माण झालेला वात दोष शांत करण्यासाठी किंवा स्नायूंना स्ट्रेचिंगची, आपल्या शरीराला व्यायामाची गरज आहे. त्यामुळेच आज आपण बघणार आहोत योगा आणि आहाराच्या माध्यमातून घरच्या घरी काही सोपे उपाय आणि पायात गोळा का येतो. आता पायात गोळ्या येण्यामागे अगदी सामान्य कारणे असतात. आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता असणे, आपल्या शरीरामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम यासारख्या मिनरल्सची कमतरता असणे, रक्तप्रवाहामध्ये अडथळा येणे किंवा एका जागेवर जास्त वेळ बसून राहणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुरेशी विश्रांती न घेणे किंवा झोप पूर्ण न होणे, यामुळे आपल्या पायामध्ये गोळा येतो. आयुर्वेदानुसार आपल्या शरीरात वात दोष झाल्याने पायामध्ये गोळा येतो. आता वात दोष म्हणजे काय, तर आपल्या शरीरातील थंड, गरम, कोरडे असे गुण वाढले की आपल्या शरीरातील रक्तप्रवाह कमी होतो आणि स्नायूंमध्ये आकुंचन निर्माण होते आणि आपल्या पायाला गोळा येतो. आपल्या पायाच्या पोटऱ्यांना शरीराचं दुसरं हृदय सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे पायाला गोळा येणे ही जरी सामान्य समस्या असली तरी याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. चला तर मग सुरुवात योगा अभ्यासाने करूया. तुम्ही जर माझ्यासोबतच योगा अभ्यास करणार असाल तर एखादी कॉटनची ओढणी किंवा टॉवेल घेऊन बसा. माझ्याकडे तर हा योगा बेल्ट आहे, तुम्ही कॉटनची ओढणी किंवा टॉवेल घेतला तरी चालेल. पहिल्यांदा आपण योगा अभ्यास करणार आहोत, नंतर घरगुती साधे आणि सोपे उपाय आणि नंतर आहारामध्ये काय बदल करायचा हे जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम उठून उभं राहूया. उभं राहिल्यानंतर सरळ उभे राहा आणि पायाचे पंजे सरळ समोरच्या दिशेला असतील. तुम्ही हात शरीराच्या बाजूला सुद्धा ठेवू शकता किंवा कमरेवरती सुद्धा ठेवू शकता याप्रमाणे. आणि आता काय करायचं आहे, श्वास आत आपल्या पायाच्या टाचावरती उचला, श्वास बाहेर पायाच्या टाचा खाली, म्हणजे आपल्या पायाच्या बोटांवरती बॅलन्स करून टाचावरती उचलायचे आहेत याप्रमाणे. हे करत असतानाच तुम्हाला जाणवेल की आपल्या पायामध्ये, पायाच्या पोटऱ्यांच्या स्नायूमध्ये स्ट्रेचिंग निर्माण होत आहे. याप्रमाणे तुम्ही करू शकता. जर तुम्हाला याप्रमाणे करणं कम्फर्टेबल वाटत नसेल तर तुम्ही भिंतीचा आधार घेऊन सुद्धा करू शकता. तुम्ही भिंतीला पकडायचं आहे, सरळ उभं राहा आणि श्वास आत टाचावरती, श्वास बाहेर खाली याप्रमाणे. असं तुम्ही 20 वेळा करायचं आहे. हे दिवसातून तुम्ही 2 वेळा सुद्धा करू शकता.
आणि रिलॅक्स. याप्रमाणे तुम्ही दिवसातून 2 वेळा काफ रेजेस करू शकता. आणि आता आपण खाली बसणार आहोत दंडासनमध्ये. दंडासन म्हणजे पाय सरळ समोर आणि पायाचे पंजे आकाशाच्या दिशेने याप्रमाणे बसायचं आहे. पाठीचा मणका ताठ, छाती खुली. असं बसायला जर तुम्हाला कम्फर्टेबल वाटत नसेल तर तुम्ही दोन्ही हात मागे टेकून पाठीचा मणका ताठ ठेवू शकता. आणि आता काय करायचं आहे, श्वास आत, पायाचे पंजे जे आहेत आपल्या शरीराकडे घ्या, श्वास बाहेर पुढे. आपली अँकल मुवमेंट करायची आहे. आपल्या पायाच्या पूर्णतः खालच्या बाजूला आपल्याला स्ट्रेच जाणवेल. हे सुद्धा तुम्ही 20 वेळा करू शकता. श्वास आत बाहेर, आत बाहेर. शक्य होईल तेवढे आपले अँकल मागे पुढे करा. पाठीचा मणका ताठ ठेवा, चेहऱ्यावर स्मित हास्य आणि विश्रांती, रिलॅक्स. आता दंडासनामध्ये बसूनच आपण करणार आहोत पश्चिमोत्तानासन. पश्चिमोत्तानासन म्हणजे श्वास आत, दोन्ही हात वरती, श्वास बाहेर, पुढे झुका कमरेतून आणि आपल्या पायांना पकडा. पाठीचा मणका ताठ ठेवा. आपल्याला पूर्णतः खालच्या बाजूला स्ट्रेच जाणवेल. आता काहींचा हात जर इथपर्यंत पोहोचत नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही जो टॉवेल किंवा ओढणी घेतली आहे, माझ्याकडे योगा बेल्ट आहे, तर तो त्याच्या साह्याने आपण पश्चिमोत्तानासन करणार आहोत. पायाच्या तळव्याच्या मागे घ्या आणि दोन्ही हातांनी घट्ट ती ओढणी किंवा टॉवेल पकडा. श्वास आत, श्वास बाहेर, शक्य तेवढे पुढे झुकण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला पायाच्या खालच्या बाजूला स्ट्रेच जाणवेल. पायाचे पंजे सरळ आकाशाच्या दिशेने, पाठीचा मणका ताठ ठेवा. याप्रमाणे तुम्ही ओढणीच्या साहाय्याने पश्चिमोत्तानासन करू शकता. हे करत असतानाच तुम्हाला जाणवेल की आपल्याला पायांच्या मागच्या बाजूला किंवा आपल्या स्नायूमध्ये किती स्ट्रेचिंग होत आहे. हे जे मी प्रत्येक योगा करून दाखवत आहे ते करत असतानाच तुम्हाला जाणवेल. श्वास आत, सावकाश वरती या, श्वास बाहेर, विश्रांती, रिलॅक्स. आणि आता आपण करणार आहोत जानुशीर्षासन. जानुशीर्षासन म्हणजे आपला डावा पाय जो आहे तो अर्धसुखासनमध्ये ठेवा, उजवा पाय सरळच राहील आणि शक्य असेल तर शक्य होईल तेवढा उजव्या बाजूला घेण्याचा प्रयत्न करा. पायाचा पंजा आकाशाच्या दिशेनेच राहील, पाय सरळ, श्वास आत, दोन्ही हात वरती, श्वास बाहेर, उजवीकडे वळून उजव्या पायाला हातांनी पकडा आणि पायाच्या दिशेने झुका. श्वास घेत राहा. इथे पण तुमचा हात पोचत नसेल तर तुम्ही ओढणीचा वापर करू शकता याप्रमाणे आणि पायाच्या दिशेने झुकायचं आहे. शक्य होईल तिथपर्यंत, जिथपर्यंत आपल्याला आपलं शरीर संमती देत आहे त्यानुसारच आसनांची स्थिती घ्या. आपल्या शरीराला कोणत्याही प्रकारचा त्रास देऊ नका जास्तीचा. श्वास घेत राहा. श्वास आत वरती, श्वास बाहेर, विश्रांती. आता आपण डाव्या पायासोबत सुद्धा करणार आहोत. उजवा पाय अर्ध सुखासनमध्ये, डावा पाय डावीकडे शक्य होईल तेवढा. श्वास आत, पहिल्यांदा आपली ओढणी पायाच्या मागच्या बाजूने घेऊन श्वास आत, श्वास बाहेर, पायाच्या दिशेने झुका. पाठीचा मणका ताठ ठेवा. श्वास घेत राहा. श्वास आत वरती, श्वास बाहेर, विश्रांती, रिलॅक्स. प्रत्येक आसन तुम्ही 20 ते 30 सेकंद होल्ड करू शकता किंवा 5 श्वास, 6 श्वास, जसं आपल्याला शरीर आपलं जेवढं संमती देत आहे 30 सेकंद प्रत्येक आसन होल्ड करायचं आहे. आता आपलं ओढणीचं काम झालेलं आहे, त्यामुळे साईडला ठेवून द्या. आणि आता आपण टेबल टॉप पोझिशनमध्ये जायचं आहे. आपण करणार आहोत अधोमुख श्वानासन. आपले हात सरळ खांद्यांच्या खाली असतील, हाताची बोटे खुली, गुडघे सरळ नितंबांच्या खाली, पायामध्ये अंतर असेल. आता पायाच्या बोटांवरती या आणि श्वास आत, आपली कंबर वरती उचलायची आहे. श्वास बाहेर, आपली छाती जी आहे ती पायांच्या दिशेने खेचा. आपली टाच पूर्णतः योगा मॅटला लागलेली राहील. जर टाच खाली टेकत नसेल तर तुम्ही अर्धा एक पाऊल पुढे चालत या आणि मग छाती आपली आपल्या मांड्यांच्या दिशेने खेचा. आपली दृष्टी दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये राहील. लांब आणि खोल श्वास घेत राहा. हे आसन करत असतानाच तुम्हाला पूर्णतः मागच्या बाजूला मांडीपासून ते टाचेपर्यंत स्ट्रेट जाणवेल. श्वास आत सरळ, श्वास बाहेर, विश्रांती, रिलॅक्स. आता आपल्या पाठीवरती झोपून घ्यायचं आहे. पाठीवरती झोपल्यानंतर आपले हात शरीराच्या बाजूला राहतील, दोन्ही पाय एकत्र. श्वास आत, पाय वरती उचला, पाय सरळ राहतील आणि पायाचे पंजे जे आहेत ते आपल्या चेहऱ्याच्या दिशेने, पायाची बोटे आपल्या चेहऱ्याच्या दिशेने, जेणेकरून स्ट्रेच होईल आणि पाय सरळ ठेवा. श्वास घेत राहा. या प्रकारे जर तुम्हाला जमत नसेल तर इथे सुद्धा तुम्ही भिंतीचा आधार घेऊ शकता. मी एकदा तुम्हाला दाखवते.
याप्रमाणे तुम्ही भिंतीला पाय सरळ ठेवायचे आहेत आणि पायाची बोटे आपल्या चेहऱ्याच्या दिशेने, आणि श्वास घेत राहायचा आहे. एक श्वास आत, श्वास बाहेर, पाय खाली, विश्रांती. या प्रकारे तुम्ही भिंतीचा आधार घेऊन ओढणीचा वापर करून ही आसने करू शकता. एकदम साधी आणि सोपी आसने आहेत, नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच याच्यामध्ये फरक जाणवेल. आणि प्राणायामामध्ये तुम्ही भ्रामरी प्राणायाम करू शकता, नाडीशोधन प्राणायाम करू शकता. नाडीशोधन प्राणायाम आणि भ्रामरी प्राणायाम कसे करायचं याचा व्हिडिओ वेगळा आपण केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते जाऊन नक्की बघा आणि ते सुद्धा प्राणायाम नक्की करा. याने तुम्हाला शांत झोप लागण्यास, विचार शांत होण्यास आणि विश्रांती भेटण्यास खूप मदत होईल. आता आपले काही घरगुती उपाय बघूया. आपले पाय जे आहेत ते गरम पाण्याने शेकायचे आहेत. गरम पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात मोठं मीठ किंवा सेंदव मीठ असेल तर ते टाकून पाय आपले गरम पाण्यामध्ये शेकायचे आहेत. किंवा जर गरम पाण्यामध्ये शेकणं शक्य नसेल तर एखादी आपल्याकडे जी गरम पाण्याची पिशवी असेल त्याने सुद्धा तुम्ही पोट्यांना किंवा पायांना शेक देऊ शकता. यामुळे काय होतं, जे आपले स्नायू आकुंचन पावलेले आहेत ते रिकामे होतात, रिलॅक्स होतात आणि रक्तप्रवाह सुरळीत होण्यासाठी मदत होते. पाय शेकल्यानंतर पाय स्वच्छ पुसून कोमट तेलाने आपल्या पायाची मालिश करायची आहे. तुम्ही तिळाचं तेल सुद्धा घेऊ शकता किंवा नॉर्मल तेल घेतलं तरी चालेल, तिळाचं तेल अवेलेबल नसेल तर. पायाची मालिश करताना आपली जी बोटं आहेत ती वरच्या बाजूने अगदी मांडीपर्यंत न्या आणि परत खालच्या बाजूने पुढे यायचं आहे. वरतून पायाला मसाज करत असताना मागे आणि खालून करत असताना पुढे, याप्रमाणे आपल्याला जेवढं प्रेशर सहन होईल त्या प्रेशरने आपले हात खाली वर नेऊन पायाला मसाज करायचा आहे या प्रकारे. याने सुद्धा तुम्हाला नक्की मदत होईल. जे आपले स्नायू आकुंचन पावलेले असतात ते रिलॅक्स होतात आणि आपला रक्तप्रवाह सुरळीत होतो. आता आपल्या आहारामध्ये काय बदल केला पाहिजे, तर आपल्या आहारामध्ये पालक, केळी, बदाम, अंजीर, दूध, तीळ यासारखे पदार्थ समाविष्ट करा. यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि कॅल्शियमची मात्रा असते. याने तुम्हाला आपले जे स्नायू आकुंचन पावलेले आहेत शरीराला खूप मदत होईल. जर एखाद्याला दूध घेतल्याने ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर त्याच्याऐवजी तुम्ही तीळ घेऊ शकता. तिळामध्ये सुद्धा कॅल्शियमची मात्रा असते.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उशिरा झोपणे टाळा. लवकर झोपण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपली झोप पूर्ण होईल. आपल्या शरीराला आणि मनाला पूर्णतः विश्रांती द्या. प्राणायाम करून आणि योगाभ्यासाच्या मदतीने तुम्हाला पायात गोळे येणे ही समस्या नक्कीच कमी होईल. नक्की करून बघा. भेटूया पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत नियमित योगा करत राहा. नमस्ते.